काल माझ्या एका मित्राला व्हॉट्सअपवरती मेसेज आला आणि या मेसेजवरती कंदुरीच्या जेवणाचं निमंत्रण होतं. लगेच तो मित्र म्हणाला की या जेवणाला जावं लागतं, टाळता येणार नाही. मित्रांनो, काही लोकांना कंदुरीच्या जेवणाचं निमंत्रण मिळालं तर ती व्यक्ती सर्व कामधंदा सोडून अशा जेवणाला नक्की हजेरी लावते. मग हातातलं काम कितीही महत्वाचं असो, कंदुरीचं जेवण महत्वाचं आणि असे निमंत्रण टाळता येत नाही असं त्यांचं मत असतं. एरवी इतर कार्यक्रमाला वारंवार बोलून न जाणारे लोक कंदुरीच्या जेवणाला मात्र आवर्जून हजेरी लावतात. मात्र असो, आजचा हा व्हिडिओ mutton खाणाऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे, कारण आपण या व्हिडिओमध्ये मटणाच्या दुकानातून mutton कसे विकत घ्यावे, कोणकोणत्या गोष्टी ध्यानात ठेवाव्यात, मटणाचे कोणते भाग घ्यावेत व कोणते घेऊ नयेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, मांसाहार करावा किंवा करू नये याबाबत प्रत्येकाचे वैयक्तिक मत असू शकते. मांसाहार करण्यासाठी किंवा न करण्यासाठी शास्त्रीय आणि धार्मिक कारणे सुद्धा असू शकतात. आपण या सर्वांच्या खोलात न जाता फक्त ज्या व्यक्ती मांसाहार करतात त्यांच्यासाठी mutton खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, आपण जर मांसाहार करत नसाल तर आपण हा व्हिडिओ इथंच बंद करू शकता आणि आपल्याला जर मांसाहार आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मित्रांनो, mutton खरेदी करण्यासाठी मटणाच्या दुकानात गेल्यानंतर सर्वात प्रथम कापलेल्या बकऱ्यावरून आपल्याला अंदाज येतो की बोकड किती मोठा आहे. तेव्हा शक्यतो जास्त मोठ्या बकऱ्याचं mutton घेणं टाळावं, ते खाण्यात चविष्ट लागत नाही. जर जास्त लाल झालेलं असेल तरी ते चांगलं लागत नाही, कारण असं mutton शिळे असण्याची शक्यता जास्त असते. तेव्हा गुलाबी रंग असेल तर चव उत्तम लागते आणि गुलाबी रंगाचे mutton ताजे असते हे नक्की लक्षात ठेवावे. मटणावर नजर फिरवल्यानंतर ठरवावे की mutton घ्यायचे किंवा नाही. mutton मध्यमवयीन बकऱ्याचे असेल तर ते सर्वोत्कृष्ट असते. कोवळ्या बोकड्याचे mutton शक्यतो घेऊ नये, कारण ते mutton लगेच शिजतं, राळ होतं आणि हाडं सुद्धा खाण्यात चांगले नसतात. म्हणून mutton घेताना मध्यमवयीन बकऱ्याचे mutton टाळावे. मटणाच्या दुकानातून mutton घेताना कधीही बकऱ्याचे म्हणजे नराचे mutton घ्यावे. म्हणून mutton बोकड्याचे आहे किंवा शेळीचे हे आधी चौकशी करून विचारावे. बकरीचे mutton घेऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाटीक आपल्या ओळखीचा असेल तर उत्तम, अन्यथा जिथे जास्त गर्दी तेथे mutton खरेदी करावे. अनेकदा लटकलेल्या बोकड्याच्या कपुरा म्हणजेच अंडकोश लटकताना दिसतात, म्हणून तो बकरा असेल असं काही नसतं. बकरीच्या मटणालाही काही लोक अंडकोश जोडतात, म्हणून ओळखीचे दुकान असलेलं केव्हाही बरं.
बोकडाचे मटण खरेदी करत असताना छातीचा भाग, त्याला सीना म्हणतात, तो आवर्जून घ्यावा. त्यासोबत मानेचा थोडा भाग, मांडीचा थोडा भाग, एक तुकडा काळीज आणि थोडीशी पातळ चरबी घ्यावी. चरबी जास्त प्रमाणात घेऊ नये, कारण चरबी खाल्ल्याने फॅट वाढते. बोकडाच्या मटणामध्ये प्रोटीन जास्त असतं. मटण विक्री करणारे दुकानदार हे भाग शक्यतो जास्त प्रमाणात देत नाहीत. विनाकारण न खपणारे अवयव वजनामध्ये घातले जातात. म्हणून मटण घेताना हाडं आणि मऊ समप्रमाणात घ्यावी. हाडांमुळे रश्श्याला चांगली चव येते. मटणाच्या हाडांमध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे पोषक तत्व असतात. त्यामुळे मटण खाणाऱ्यांचा हाडांवरती जास्त डोळा असतो. त्यामुळे मटण घेताना हाडं आणि मऊ मांस समप्रमाणामध्ये घ्यावे. सिन्याचा भाग सर्वात चांगला, यात हाडं आणि मऊ दोन्ही मिळतं. त्याशिवाय हाडं लहान असल्याने चघळता येतात. मांडीचा थोडा भाग घ्यावा, यात नळी मिळते. नळीमधला गट्टू ओढून खाताना प्रचंड आनंद येतो. काळजाचा थोडासा तुकडा घ्यावा. काळजाचा थोडा तुकडा आठवणीनं घ्यावा. मित्रांनो, चरबी सुद्धा थोडीशी घ्यावी, त्यामुळे सुक्या मटणाच्या चवीमध्ये दुपटीनं वाढ होते. चरबीच्या नावाखाली पडदा दिला जातो, तिथं 2 मिनिटं वाद घालण्याची तुमची तयारी ठेवावी. आणि हो, बकऱ्याचे अंडकोश म्हणजे कपुरा सुद्धा आवडीनं खाणारे लोक आहेत. थोडी सवयीची टेस्ट होणे गरजेचे असते. मात्र काही ठिकाणी गुर्दा आणि कपुरा याची सुद्धा सेपरेट भाजी बनवल्या जाते. मित्रांनो, लहान मुलांना विशेषतः कुमारवयीन मुलांना मटण खाणे आवडत नसेल तर त्यांना आळणी सूप भातात टाकून दिल्यास उत्तम पोषण मिळते. मटण न खाता फक्त आळणी सूप पिले तरी मटणाचे पोषण मिळत असते. आयुर्वेदामध्ये याला अजामास असं म्हटलेलं आहे आणि हे वजीकारक असते असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, हिवाळ्यात बकऱ्याच्या पायाचे सूप पितात, हाडांसाठी उत्तम असते. बनवायला थोडे वेळखाऊ असते, मात्र अप्रतिम स्वाद आणि भरपूर पोषण मूल्य यात असतात. कोणी खूप आजारी आणि अशक्त असेल, रिकव्हरी करतायत, तर अशा लोकांना हे सूप देतात. प्रसूतीनंतर स्त्रियांना विशेष करून असे सूप देण्याचा सल्ला डॉक्टर देतात. याशिवाय एक प्रकार असतो तो म्हणजे आतडी. याला वेगवेगळे नावं आहेत, सुंदरी, वजडी, हलकी भाजी इत्यादी. हे विकत घेणे आणि करणे दोन्ही जरा कठीण काम आहे आणि यासाठी जाणकार लोक लागतात. त्यामुळे जे लोक नियमित मटण खातात, म्हणजे पट्टीतले खाणारे लोक, त्यांच्या अनुभवानुसार अल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये शिजवलेल्या मटणाला सर्वोत्तम चव येते असे त्यांचे मत आहे. म्हणून मटण पातेल्यातच शिजवावे. मटण शिजवण्यासाठी कुकर सहसा वापरू नये, त्यामुळे मटण बेचव होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात मोठी ताटं आणि वाट्या घेऊन ठेवाव्या, म्हणजे चपाती भाकरी कुचकरून खाता येते, चुरून खाता येते. मटण खाणाऱ्यांनुसार चुरून मटण खाण्यात मटणाचा सर्वोत्तम आनंद मिळतो. लिंबू फार पिळून खाऊ नये. कांदा सुद्धा अगदी 2-3 घासात एकदाच खावा.
कोशिंबीर असेल तर हात सैल सोडायला काही हरकत नाही. मित्रांनो, लहानांसाठी मटणाचा रस्सा वेगळा काढावा. हाच मटणाचा रस्सा सूप म्हणून त्यांना देऊ शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मटण खरेदी करत असताना प्रत्येक वेळी नवीन भाग घेऊन जा. आवडला तर पुढच्या वेळी मागत जा, नाहीतर त्या भागाचा विषय सोडून द्या. कारण मटण या प्रकरणात कोणताच भाग हा टाकून दिला जात नाही. प्रत्येक भाग आवर्जून खाणारे चाहते आहेत. मग अगदी तो मुंडीपासून तर पायापर्यंत आणि कलेजापासून वजडीपर्यंत सर्व काही या ठिकाणी विकले जाते. काही ठिकाणी बकऱ्याची नखे देखील चुलीत भाजून आवरण काढून अगदी आवडीने खाल्ली जातात. त्यामुळे तुम्हाला जो भाग आवडेल तो आवर्जून मागा. मित्रांनो, mutton खाण्याचे फायदे आता थोडक्यात समजून घेऊया. शरीरात इम्युनिटी कायम टिकून ठेवण्यासाठी mutton हे खूप उपयुक्त आहे. mutton खाल्ल्याने हाडे मजबूत बनतात. मटणामध्ये भरपूर न्यूट्रिशन असतात, त्यामुळे गर्भवती महिलेस मटणाचा रस्सा देण्याचा सल्ला डॉक्टर देतात. तर या आहारामुळे लहान मुलांची उंची झपाट्याने वाढण्यास मदत होते. मटणामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स आणि लोह असतं. या प्रोटीन्समुळे आपल्या मांसपेशींना मोठ्या प्रमाणात ताकद मिळते. मित्रांनो, आता एक दुसरी महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. आहार तज्ज्ञ म्हणतात की लाल मांसांचा दररोज वापर टाळावा. जर तुम्हाला खायचे असेल तर तुम्ही ते आठवड्यातून 2-3 वेळा खाऊ शकता. हे हेल्दी आहे, पण ते खाण्याची मर्यादा पाळणे सुद्धा आवश्यक आहे. त्यात जास्त चरबी असल्यामुळे कॅलरीज देखील खूप जास्त असतात, जे तुम्हाला हानी पोहोचू शकतात. आपले शरीर लाल मांस 74% आणि प्रथिने 80% मांस शोषू शकते. म्हणून तुम्ही लाल मांसांपेक्षा पांढऱ्या मांसांच्या वापराला अधिक प्राधान्य दिले पाहिजे. जर तुम्ही प्रथिनांचे प्रमाण वाढविण्यासाठी लाल मांस खात असाल तर पांढरे मांस निवडा. आपल्याला कोणताही आजार किंवा कोणतीही वैद्यकीय स्थिती असल्यास आपण ते खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. मित्रांनो, आता तुम्हाला समजले असेल की लाल मांस किंवा mutton किती प्रमाणात खावे आणि कसे खावे. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, मटणाबद्दलची ही थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही सबस्क्राईब करायला विसरू नका. जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.